नमस्कार, आपल्या स्वयंपाकघर चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज बनवत आहे काजू कढी. तर इथे मी दोन कांदे घेतलेले आहेत, ते चिरून पाण्यात टाकलेले आहेत पातेल्यात शिजायला. आता हे काही काजू आहेत ते टाकते आणि आता हा ट्रान्सफर होईपर्यंत दोन्ही मी शिजवून घेते. शिजवून घेऊन थंड करून घेते. आता काजूची पेस्ट करून घेतली मी, काजू आणि कांद्याची. कांदा थंड झाल्यानंतर मिक्सरला वाटून घेतलं. आता इथं कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकून घेतले. आता याच्यामध्ये मी काजू हे तळून घेते. हे बघा, असे तळून घेतले. आता हे मी काढून घेते. जिरे टाकून घेते. त्याच तेलामध्ये आलं आणि लसूणची पेस्ट टाकून घेतली. आता आलं आणि लसूण चांगला परतून झाला. आता याच्यामध्ये टमॅटोची पेस्ट टाकून घेते. हे दोन मध्यम आकाराचे टमॅटो आहेत, त्याची मी पेस्ट करून घेतली. आता हे पण दोन मिनटं परतून घेते. याला झाकण झाकून मी शिजवून घेतला टमॅटो, कारण तो उडतं ना सगळ्या याच्यात. चांगलं तेल सुटेपर्यंत शिजवून घेतलंय. आता याच्यामध्ये ही आपण करून घेतलेली मी पेस्ट ती टाकून घेते. आता हे परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये मसाले टाकून घेते. घरचा मसाला, काश्मीरी मिरची पावडर, गरम मसाला आणि धने जिऱ्याची पावडर. आता दोन मिनटं मी परतून घेतला. आता याच्यामध्ये पाणी ओतून घेते. तर दोन चमचे मी साई टाकून घेतलेली आहे दुधाची, ते आता मिक्स करून घेते. तर मीठ टाकून घेते चवीप्रमाणे. मसाले बरोबर शिजवून घेतला आणि एक पाच मिनटं. आता ह्याच्यामध्ये तळून घेतलेले काजू टाकून घेते. आणि आता वरून कसुरी मेथी.
तर अजून एक दोन मिनटं काजूबरोबर शिजवून घेते. अशा प्रकारे आपला काजू मसाला तयार. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.